तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज रिअल इस्टेटचे चॅनल आहे. सध्याला आपण प्रवास इथला जो आहे परत पुण्याला जायचा चालू केलेला आहे. पण आपण जे आहे ना, बघा तुम्ही प्रवास बघू शकतात, पुण्याला परत चाललेला आहे. मंडळी, मला माहिती आहे तुम्ही दुपारचा, आज रविवार आहे, दुपारचा आराम करत असाल आणि अचानक माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू राहिलेला आहे. माफ करा, पण हे पोहोचणं पण गरजेचं आहे आणि हे सांगणं पण गरजेचं आहे. तुम्ही माझा 20,000 रुपयेवाला टायटल बघितलेला आहे, त्याच्याबद्दलच आज नेमकी चर्चा करणार आहे. फक्त एवढंच बोलणार आहे की तुम्ही नवीन आले असाल तर तुम्ही आरामशीर ही जी माहिती आहे, हे जे शब्द आहे आमचे आणि जे काय बोलणार आहे ते तुम्ही आरामशीर जवळ मोबाईल घेऊन ऐका. कारण की आज आपल्याला जी गरज आहे तर पुण्यामध्ये एक स्वातंत्र्य इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट घर पाहिजे, पण त्याच्या अगोदर आपल्याला प्लॉट पाहिजे. कशासाठी? घरासाठी. आणि बघायला गेलं आपल्याकडं पुण्या प्रॉपर्टी व्ह्यूजकडं भरपूर असे प्लॉट आलेले आहे जे पुणे नगर रोड किंवा पुणे सोलापूर रोड ह्या साईडला मौजूद आहे. आपण 20,000 बद्दल पण चर्चा करू. शाहिद भाईकडे देणार ते शाहिद भाई तुम्हाला 20,000चा बोलणार. पण मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे पुणे नगर रोड फक्त 5,50,000 मध्ये. जबरदस्त लोकेशन आहे, जबरदस्त प्लॉट आहे, फक्त पुण्यापासून एक 35 किलोमीटर अंतरावर आहे. ओके, आणि बघायला गेलं भरपूर अशी प्रॉपर्टीची माहिती तुमच्यासाठी फक्त. आणि आज बघायला गेलं आता आपण यवतवरून येत होतो आणि तिथला व्हिडिओ आपण बनवला, तिथली प्रॉपर्टी आपण दाखवलेली आहे. लवकरच तो पण व्हिडिओ आपल्या या व्हिडिओ गॅलरीमध्ये आपल्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणारच आहे. पण मंडळी, नगर रोडला जो प्लॉट उपलब्ध आहे ना, फक्त 5,50,000 कासारी फाटा. आता तुम्हाला हा प्लॉट कॅश खरेदी करायचा असेल, ओके, आणि 1 किलोमीटर हायवे पासून फक्त 1च किलोमीटर अंतर आहे, जास्त नाहीये, 1च किलोमीटर. आणि इथं बघायला गेलं भरपूर बेनिफिट, भरपूर फायदा. आता भरपूर फायदा काय बोलू शकतात माहिती का तुम्हाला? फायदा कुठं भेटतो माहिती का? MIDC परिसरामध्ये, MIDC लोकेशनमध्ये.
कारण की आपण कष्ट करणारी लोक आहे, आपण काम करणारी लोक आहे. आज आपण फॅमिली बरोबर राहत राहतो, उद्या आपले पोरं लहानचे मोठं होणार आहे IT मध्ये, कोण इंजिनियर, आपल्याला कंपन्या पाहिजे, बरोबर ना? आपण जिथं राहतो तिकडं काहीतरी पाहिजे, रोजगारचा संधी पाहिजे. तर त्यासाठी संधी म्हणजे MIDC परिसर. आणि आज आपल्याला गरज आहे फक्त 5,50,000 इन्व्हेस्टमेंट करायची. कॅशमध्ये चांगलं डिस्काउंट भेटणार आहे. कवा तुम्ही EMI वर म्हणजे घेत असाल तर तुम्हाला व्याज नाही लागणार आहे. नंबर डिस्क्रिप्शन खाली दिलेला आहे, पण तो नंबरचा उपयोग करण्याच्या अगोदर मी तुम्हाला 20,000 बद्दल पण सांगतो, सगळी माहिती देतो. पण ह्या प्लॉटला तुम्हाला बुकिंग करायची असेल, यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मधला नंबर तुम्ही वापरू शकता, मेसेज करा 5,50,000. ओके. आणि यवत बद्दल शाहिद भाऊ तुम्हाला बोलणारच, यवतच्या बद्दल प्लॉट काय आहे काय नाही आहे सगळी माहिती तुम्हाला शाहिद भाऊ थोड्या वेळात देणारच आहे. पण मी तुमच्यासाठी एक 60 किलोमीटर अंतर, 60 किलोमीटर अंतर फक्त 11 लाखामध्ये इन्व्हेस्टमेंट प्लॅन, फक्त 11 लाखाचा इन्व्हेस्टमेंट प्लॅन आणलेला आहे. थेट 10 गुंठे सेपरेट खरेदी कर, सेपरेट 7/12, सगळं काही सेपरेट असणार आहे. प्लॉट नव्हे, ही शेती असणार आहे. ओके, ही शेती खरेदी करा आणि इन्व्हेस्टमेंट करा. इकडं व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला 1500 रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे. 1500 तुम्ही दिले तर आपण ती शेती तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला ती बुकिंग करायची असेल तर तुम्ही एक 50,000 रुपयाचं टोकन त्या शेतीसाठी देऊ शकतात. जेव्हा तुमचं खरेदी खत असणार आहे, ओके, झालं खरेदी खत तर आम्ही तुम्हाला 2,000 रुपये तुमचे रिटर्न करणार आहे. तुम्हाला ती शेती विकत म्हणजे बघायची असेल, व्हिजिट करायची असेल तर माझा नंबर खाली दिलेला आहे. चला, उशीर न करता तुमचा जे प्रश्न होता, जे आपण स्टार्टिंगला किंवा बोर्डमधून प्रश्न लावलेला आहे 20,000 बद्दल, तर ती माहिती देऊ. पण आधी तुम्हाला शाहिद भाऊ आज आम्ही कुठं गेलो होतो आणि कुठला प्लॉट, तर त्याच्याबद्दल माहिती देणार आहे शाहिद भाऊ.
तर मित्रांनो, जसं कासिम भाईंनी तुम्हाला जी माहिती दिली, पण जो टायटल आहे की 20,000 रुपये गुंठ्याने तुम्हाला जागा भेटणार, पण हे कुठपर्यंत खरं आहे ह्याचा जो मागचा इतिहास आहे किंवा ह्याचा मागचं जे कारण आहे की फक्त 20,000 रुपये गुंठ्याने जे बी जागा तुम्हाला भेटते ती एकदम लांब, पुण्यापासून कमीत कमी 100-150 किलोमीटर लांब, म्हणजे जसं कोकणामध्ये किंवा सोलापूर रोड असू दे, नगर रोड असू दे, पण तुम्हाला 100-150 किलोमीटर लांब जावं लागणार आहे.
आणि तेही तुम्हाला एक गुंठा जागा तिथं भेटणार नाही आहे. तिथं कमीत कमी तुम्हाला 1 एकर, 2 एकर, 5 एकर, 10 एकर जे क्षेत्र ते असणार आहे, 20,000 रुपये गुंठ्याचं असू दे, 10,000 रुपये गुंठ्याचा असू दे किंवा 50,000, 30,000 गुंठ्याचा असू दे, पण ते एकरनी तुम्हाला खरेदी करावं लागणार आहे आणि कॅशमध्ये खरेदी करावं लागणार आहे. पण त्याही पेक्षा आम्ही तुमच्यासाठी जे घेऊन आलेलो आहे, पुणे सोलापूर रोड यवतमध्ये तुम्हाला agriculture plots, NA plots, residential plots हे तुम्हाला सुलभ हप्त्यावरती आम्ही देणार आहोत. आता तुमच्यासाठी जो स्पेशल म्हणजे आता जो नवीनच प्रोजेक्ट सुरू झालेला आहे, जो NA plots, NA म्हणलं की भरपूर लोकांना लक्षामध्ये येतं की गव्हर्नमेंट अप्रूव्ड, रेरा सँक्शन, प्रत्येक बँकेचं loan, FSI, layout, sanction layout, हे सर्व गोष्टी NA plots जे ज्यांना माहिती आहे त्यांना सर्व माहिती आहे की बाबा NA प्लॉट्समध्ये सर्व बँकेचे लोन होतात, सेपरेट सातबारा होतो, लाईट, पाणी, रस्ता सर्व ॲम्युनिटीज असतात, 30 फुटाचे रस्ते असतात, प्रत्येक प्लॉटला डिमार्केशन असतं, लाईटचा खांब असतो, 2 नळाचे कनेक्शन असतात, गार्डन प्ले एरिया असतो, पाण्याची सोय असते, सिमेंटचे रस्ते असतात. ह्या सर्व गोष्टी त्या NA प्लॉट्समध्ये असतात. आणि ते पण त्या प्लॉटचे रेट जे आहेत 8 लाखापासून पुढे चालू होतात. 8 लाख, 10 लाख, 12 लाख आणि प्लॉट एक गुंठ्याचा भेटत नाही तर त्याच्यामध्ये 1200, 1500, 1800, 2000, 2500 असे प्लॉट्स भेटतात. तर ते बजेट आपलं 15 लाखापर्यंत निघून जातं की आपल्याला एक प्लॉट घ्यायचा आहे तर 1.5 गुंठ्याचा किंवा 1200 स्क्वेअर फूटचा, तर त्या रेटनुसार आपल्याला ते द्यावे लागतात. पण आता ही संधी तुमच्यासाठी NA plots फक्त 4,50,000 रुपयेमध्ये तुम्हाला ही पुणे न सोलापूर रोड या रोडवरती भेटणार आहे मित्रांनो. तर जसं तुम्हाला या जागेची, या प्लॉटची, NA प्लॉटची माहिती भेटेल, कारण की हा फक्त 2 एकरचाच NA प्लॉटचा प्रोजेक्ट आहे. ह्याच्यामध्ये 90 गुंठ्याचं आमचं ते सातबारा आहे. त्या सातबाऱ्यावरती NA प्लॉटचे लेआउट टाकलेले आहेत. त्यामध्ये 60 ते 70 फक्त प्लॉट निघालेले आहेत आणि त्यामधून 20 ते 25 प्लॉट हे बुकिंग झालेले आहेत लेआउट डेव्हलपमेंट होण्याच्या आधी. तर मित्रांनो, तुम्हाला जर NA plot घ्यायचा असेल, NA plots हवा असेल तर पुण्यापासून 45 किलोमीटर अंतरावर पुणे सोलापूर रोडवरती हायवेपासून फक्त 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर तुम्हाला हे 4.5 लाख रुपये गुंठ्याची हिशोबाने हे NA plots भेटणार आहे. तर ही संधी सोडू नका, या संधीचा फायदा घ्या. ज्यांना पण NA plots घ्यायचा आहे, 1 गुंठा, 2 गुंठे, 3 गुंठे, 5 गुंठे, 10 गुंठे, तर त्यांनी संपर्क करा, साईट व्हिजिट करा आणि आपला open bungalow plots, NA plots हा बुक करा. तर आपण भेटूया पुन्हा आपल्या व्हिडिओमध्ये. तर मी कासिमबाईकडे देतो, त्या काही बोलते तुमच्याशी, भेटू आपण.
मंडळी, तुम्ही विश्वास ठेवू शकतात, भरोसा ठेवू शकतात. आज पण भरोसा लोकांचा आहे लोकांवरती, असं नाही की भरोसा तुटलेला आहे. मंडळी, जे सत्य असतं ते आपल्यापासून थोडंसं लांब असतं, पण
गाड़ी घासली
बघायला गेलं.
अपने निकालने का.
ओके मंडळी, प्रवासामध्ये आहे.
कौन घसा?
वो अपने पीछे था ना, वो ये ब्लैक गाड़ी वाला अंदर घुस गया.
हां, अरे बापरे.
काले वाला
तो उसके लिए हाँ, वो चिपक गया था ट्रक को.
तो किसकी गलती है?
ये काली गाड़ी वाले की, ये बीच में. नहीं नहीं, ये गाड़ी वाले को चिल्लाया उसने.
तो काय गाव?
मंडळी, भेटू आपण.
और उसके पीछे
जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. धन्यवाद. Thank you.
लय लोक.